माती नको, माती नको, माती नको. ए, इकडे बघा.
हॅलो फ्रेंड्स, जय शिवराना सर्वांचं. आमच्या Pavan Malkapure चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. जे कोणी आमच्या चॅनलवर नवीन आहे त्यांनी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे जे नवीन नवीन व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि त्यासोबतच आमची जी ब्लॉगिंग आहे ते ब्लॉगिंग तुमच्यापर्यंत यायला वेळ लागणार नाही, त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये भेट घेतला आहोत. जर तुम्ही आत्तापर्यंत बघितलं असेल की बाबा जे हा जो व्हिडिओ होता हा व्हिडिओ नेमका होळीचा होता आणि होळी नेमकी कशी असते तुमच्याकडं, होळी झाल्यानंतर रंगपंचमी जी असते ती रंगपंचमी दुसऱ्या दिवशी खेळली जाते आणि लातूर जिल्ह्यामध्ये रंगपंचमी जी असते ती रंगपंचमी सगळीकडे जी रंगपंचमी असते ती रंगपंचमी होळी झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी खेळतात. बरं, लातूरमध्ये कधी खेळतात तर लातूरमध्ये होळी झाली की पाचव्या दिवशी रंगपंचमी खेळतात. बरं, का बरं खेळतात हे रंगपंचमी तुम्हाला माहिती नसेल, बरं कदाचित मला थोडी माहिती आहे हे सांगतो तुम्हाला. ही जी रंगपंचमी आहे ही रंगपंचमी कृष्ण आणि राधा यांचं जे अतूट प्रेम होतं हे अतूट प्रेम टिकवून ठेवण्यासाठी त्यासाठी ते त्या दोघांनी चालू केलेली ही रंगपंचमी होती. आणि ही रंगपंचमीमुळं अनेकामध्ये जी राग, द्वेष, मतभेद जे असतात, हे राग, द्वेष, मतभेद दूर होऊन सगळ्यामध्ये प्रेमाची भावना निर्माण होते आणि सगळ्यामध्ये प्रेमाची जी अतूट नातं असतं ते अतूट नातं तयार होत असते. बरं, आपल्याकडे कसं खेळतात बाबा रंगपंचमी? रंग लावून खेळतात. आणि बरं, परदेशामध्ये हे ते जे भारतामधले जाऊन दुसरीकडे गेलात, परंतु ते दुसरीकडे गेल्यानंतर ते आपल्या भारतामधील संस्कृती विसरतात. आणि विसरून काय करतात माहिती आहे का? अंडे, त्यानंतर अंड्यामध्ये काहीतरी जीव असेल, परंतु त्या अंडे फोडतात. त्याच्यानंतर वेगळीच त्यांची ते खेळत असतात, परंतु त्याच्यामधून सुद्धा ते अतूट प्रेम टिकून ठेवतात. तसंच आमचं आणि तुमचं प्रेम.